मित्रांनो, मी आता भाजीपाला आणायला आलेलो आहे व्यायामावरनं. सकाळी इकडेच आलेलो आहे. तुम्हाला थोडंसं भाजीपाल्याची गंमत दाखवतो आमच्या मित्रांची. बापरे, काय चाललं मित्रांनो?
सर, पॅकिंग चालली.
चेकिंग. अरे माळवलंय मागे. मीच बसतो ना हमड्या सोमवारच्या बाजारात आज तिकडं.
बसा की, नेऊन देऊ तिथं, चला.
सर, लय महाग झाले आज.
अरे बसतो ना मी बाजारात. सागर, आपण दोघं बसू.
बसा की.
तू दोघं या, तू एका बाजूला बस, मी एका बाजूला बसतो.
तुम्हाला बोर आणले असते राव काय मग.
बोर खाल्ली असते का माझ्याकडनं? काटा नाही ना आपल्याकडे? ऑप्शनला काटा आहे का?
काटा बघा दिला असतं ह्यो.
ही कोबी.
कोणाची ऑर्डर चालू आहे?
सर, कोबी एक खूप महाग झालेला आहे आज.
हा.
वीस रुपये गोळा, वीस रुपये किलो.
किलो? मग हे आता तुझ्या हातातलं किती किलो आहे एकटं?
वीस रुपये किलो. शे पाऊण किलोच्या आसपास बघा.
बरं ना, वीस रुपये किलो झालंय, माग झालंय.
हा हा वीस रुपये किलो झाला
अजून माग काय काय झालंय?
आज काकडी महाग झाली.
सर. टोमॅटो स्वस्त.
काकडी कशी?
काकडी लय महाग झाली.
कशामुळे मागवत चाललंय?
पस्तीस चाळीस रुपये किलो.
किलो. आणि ही ही आपला हाय असं ऐंशी शंभर ना?
हा, ऐंशी शंभर.
सर, आवक कमी झाली की तरकारी भाजीपाल्याचे बाजार वाढते. माल कमी पडलाय.
ही गोणीत काय आहे पांढऱ्या?
त्या पांढऱ्या कोथिंबीर आणलेली सर.
मग कोणाची ऑर्डर काढ
ही माझ्यासाठी घेतलाय बरं का भाजीपाला मी. ही टोमॅटो, काकडी, ही सॅलड माझ्यासाठी.
कोथिंबीर आणलेली.
बापरे, लय मोठी कोथिंबीर आहे.
हॉटेलसाठी स्पेशल.
मला म्हणायचं काय माहिती, मला बंट्याने विचारलं होतं आज की परत त्यांनी काय केलं, मग इमर्जन्सी त्याला पाठच जायचं होतं, पाठच घेऊन आला.
हा
मी त्याला म्हणलं, अरे घ्यायचं राव तू यात पुदिना.
सर, कोथिंबीर.
त्याला काय पर्सनल माझं काय म्हणणं आहे, अं, लग्न कोणाचे, लग्न कोणाचे, आता बड्डे असं काम चालू असतं ना, तुम्हाला ऑर्डर द्यायला सांगतो मी.
हा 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 Okay sir.
मला विचारतात.
नक्षत्र हॉटेलची येते, नक्षत्राची येते.
हॉटेलची झाली नाही, पर्सनल घरगुती ऑर्डर नाही का, आम्हाला दहा किलो आमकं लागतंय कोबी, त्यांना त्या सुद्धा आपण ऑर्डर घ्या.
सर, द्या द्या द्या. सगळं घरगुती सगळं जे जेवढ्या काही ऑर्डर येतात तेवढ्या घरपोच दिल्या जाते.
हा, शंभर दोनशे माणसाच्या माणसांना नाही का ऑर्डर असते लांबड्या.
प्रत्येक कार्यक्रमाची ऑर्डर घरी घरपोच केल्या दिल्या.
वा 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 वा, काय लाल लाल टोमॅटो आहेत. ही खात जा सागर, भूक लागले हो.
टोमॅटो ते ना सर.
काकडी, गाजर, गाजर नाही दिसलं मला आज.
गाजर नाही आणलं सर.
ही लय असं मिरच्या, दोडके, मुळा मुळा.
दोडका मुळा आहे सर.
अरे फ्रेश आहे, काढ बरं, काढ बरं एकदा हातात हातात काढ.
फ्रेश मुळा.
चांगला असतो तो. आपल्या कांद्याऐवजी कधी कधी वास नाही मारत.
मुळा फ्रेश असतो.
एक जोडी कितीला?
एक जोडी पंधरा रुपयाला सर.
भारी.
पंधरा रुपयाला.
हा, इकडे बघू, दाखव ना वर असा हातात. एक नंबर.
पंधरा रुपयाला जोडी.
ही काय आहे थांबडे, काय आहे?
सर, ते पालक आहे.
पालक करायचा कसा हीच माहित नाही. आलं लय राव तुमच्याकडं.
लय आलं, लय ऑर्डर.
आलं झालं सर, स्वस्त झालं याला.
आलं स्वस्त झालं ना?
साठ रुपये किलो आलं.
आलं एवढं लागते, पलीकडे बी आलं दिसतंय आमड्या.
सर, दहा दहा किलोची ऑर्डर येत आज दोन, वीस किलो जाईल आज आलं आज.
हाय ना?
हम्म. टोमॅटो बघा सर, टोमॅटो काय सुपर टोमॅटो.
सर सर तुमचा ते बोर्ड दाखवा मला एकदा. बोर्ड, लोक तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील, काही माझ्याकडे सांगतील.
तर बा वरती लावलेला आहे पहा ना.
थोडं पिकअप. हा, हे बघा, कोणाला लागत असेल तर झूम करून दाखवतो. ही दरोडे भाजीपाला. हे त्यांचे मोबाईल नंबर आहेत चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकोणसाठ पंचवीस पासष्ट. तेव्हा अलीकडला चौऱ्याऐंशी वाला तुझा नंबर असेल हमड्या.
हो सर.
होय. हा,
हो वीस किलो. हो बरोबर.
सवडे आहेत का यांना बघितलं, बोलायला सुद्धा सवडे नाहीत. फोडलं हमड्याने कांदे.
अरे रे.
गडबड नको करू हमड.
सर.
बरोबर, उशीर झालाय सर लय.
हा नाही, ह्या हॉटेलच्या सगळ्या ऑर्डर आहेत श्रीगोंदा तालुक्यातील. आम्ही लिहिलं आमच्या, तुम्ही म्हणता आणि कुठे आहे सगळं तर सांगायला बरं आहे. श्रीगोंदा सिटीमध्ये आम्ही हे सगळं. मी माघारी फिरून आलो फक्त या दोघांचे तारमळ बघायला, आणि चांगलं आवडतं यांची तारमळ बघायला.
सर श्रीगोंद्यात.
लोक म्हणते अं, आमचे जावाई काय करते श्रीगोंद्यात, जावाई काय करते गोगरगाव, म- मामा म्हणते हे तरटेचे हे जावाई काय करते. तर जावाई बघा हे ऑन ड्युटी. इथून परत कांद्याच्या ह्याच्या पिकअपच्या गोण्या कोणाला सांगायच्या असल्या टाकळी लोणार, माधववाडी, म- भानगाव, देऊळगाव. होय, हा तू सांग की गाव कोणचे कोणचे हँडल करायचे?
हा हा बोला ना. आत्ता का?
कोशेगाव आणि पिसुरा.
हो, कोशेगाव आणि दुसरा.
हे आजूबाजूचे आमच्या मांडवगण गटातले जेवढे गाव आहेत ते सगळे हंबीरला कॉन्टॅक्ट करा. आणि- हा.
सगळे सगळे आंबेडकर तुम्ही.
ओके, काहीच अडचण नाही.
हा, कांद्याच्या गोण्या सुद्धा पारगाव फाट्यापर्यंत, केडगाव पर्यंत,
काहीच अडचण नाही. बस पुन्हा असू द्या पुढे बी.
पुणे, घोडेगाव हे आजूबाजूच्या परिसरात तुम्हाला पोहोच केल्या जातील. यांनी मला सांगितलं होते. आणि चला मित्रांनो, मी आता येतो.
ओके, धन्यवाद. मंडळ आपला आभारी आहे.